हा युनिक राहणार आहे ह्या व्हिडिओ मधला, कारण का हा रेअरली बघायला मिळतं आपल्याला.
हा पॅटर्न जो आहे
सुंदर आहे, बघू शकाल, मस्त. वाव, शकाल तुम्हाला ब्लाऊज इथे सुंदर दिलेला आहे, डोली पॅटर्न दिलेला आहे, ब्रायडल साठी हा खास राहणार आहे. आणि हातावर पण बघू शकाल पूर्ण डोली पॅटर्नचं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. कशा नवरीची आई, मामी, काकी किंवा नवऱ्याकडचे जे रिलेटिव्ह असतात त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप बेस्ट राहणार आहे अशा एका व्हिडिओमध्ये.
सिल्कमध्ये मध्ये नक्कीच आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट करा. आपलं शॉप हे कल्याणला आहे.
वाव वाव, किती सुंदर आहे, बघू शकाल.
हा पण
कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन ना खूप सुंदर असतात ह्या कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये.
पॅटर्न
हा कलर पण बघू शकाल किती सुंदर आहे. फक्त 290 रुपयाला ही सुंदर अशी साडी पाहायला मिळते आहे.
290 रुपयाला. तुम्ही सिंगल पीस पण तुम्ही आपल्या शॉपमध्ये येऊन घेऊन जाऊ शकता, ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये.
हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी खाना चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे मी तुम्हाला आज साड्यांचं कलेक्शन सुंदर सुंदर दाखवणार आहे. तेही अगदी 100 रुपयांपासून साड्या, तेही अगदी घेण्या त्याच्यावरती म्हणजे 500, 1000, 10,000 ते पण साड्या तुम्हाला ह्या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण कुठे आलो आहोत, तर आज आपण आलो आहोत कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये, जे की होलसेल साडी डेपो आहे. तुम्हाला इथे येण्याचा मार्ग म्हणजे कल्याण स्टेशन वरून तुम्ही इकडे गोवे नाका सांगून पिंपळेश्वर रोड आहे हा, पिंपळेश्वर घर म्हणून गोवे नाका कल्याण भिवंडी रोड आहे हा. तर तिकडेच तुम्हाला बाजूलाच भारत पेट्रोल पंप तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर त्याच्या अगदी शेजारी तुम्हाला यायचं आहे. तर कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं. जर तुमचं लग्न सराई ठरलं असेल आणि बस्ता झाला नसेल तर हे सुंदर तुम्हाला ऑप्शन राहणार आहे तुमच्या कमी बजेटमध्ये भरपूर साऱ्या साड्या घेण्यासाठी. तर चला आतमध्ये पाहूया काय काय व्हरायटी आणि कलेक्शन येते या. तर इथे बघू शकाल तुम्हाला किती सारा स्टॉक, किती सारा मटेरियल तुम्हाला इथे लोडेड दिसत आहे आणि कंटिन्यू ह्या शॉपमध्ये ग्राहक चालूच असतात. तर चला व्हिडिओ चालू करूया. तर आता आपण आहोत कल्याण टेक्सटाईल मार्केटच्या शॉपमध्ये आणि आता आपल्यासोबत आहे संदीप दादा. नमस्कार, चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तर आता पहिलं तर मला काय सांगू शकाल, आपल्याकडे किती रुपयापासून साड्या चालू आणि आपल्या ग्राहकासाठी काय स्पेशल आहे?
नक्कीच आपल्याकडे जे रेंज होणार आहेत तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहेत आणि होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. आपल्याकडे कमीत कमी आपल्याकडे तुम्हाला 100 रुपयापासून ते पुढे तुम्हाला 35,000 पर्यंत पूर्ण रेंज जी आहे ते तुम्हाला पूर्ण भेटणार आहे आणि ते पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटेल.
वा,
तुम्ही सिंगल पीस पण तुम्ही आपल्या शॉपमध्ये येऊन घेऊन जाऊ शकता, ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये.
म्हणजे 100 रुपयाची साडी पण मला 100 रुपयाला एक साडी पण मिळू शकते.
100 हा एक साडी पण तुम्ही आपल्या दुकानामध्ये घेऊन जाऊ शकता.
क्या बात आहे, मस्त.
जी आणि नक्कीच दाखवायचं म्हणलं तर पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
तर दाखवा चालू करा.
हा 100 रुपयापासून सुरुवात होणार आहे तुम्हाला. ही येणार 100 रुपयामध्ये.
अच्छा,
यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन जसे पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे ह्याच्यामध्ये मिक्स असणार आहेत.
वा, हा हा,
प्रत्येक पीस जरी घेतला तरी वेगवेगळे पॅटर्न येणार तुम्हाला ह्या 100 मध्ये.
नक्कीच.
तर हे येणार पाऊच पॅक मध्ये येणार तुम्हाला. हा बसणार आहे 150 रुपयामध्ये तुम्हाला.
याच्यात ब्लाऊज असणार आहे का?
ब्लाऊज सहित येणार आहे. तर ब्लाऊज पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला 150 रुपयामध्ये ब्लाऊज सहित येणार आहेत.
वा,
यामध्ये पण कलर येणार आहे, डिझाईन येणार आहेत.
सुंदर.
जर लग्नासाठी जर तुम्हाला वाटण्यासाठी जर एक कलर एक डिझाईन लागत असेल, हे पण तुम्हाला ह्याच्यामध्ये पण देणार आहेत. विथ ब्लाऊज पॅटर्न असणार आहे. यामध्ये पण तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर्स आहे, डिझाईन.
वाव, ह्याची काय प्राइस आहे?
ही बसणार 200 रुपयाला फक्त. फक्त बाहेर हे जर मार्केटमध्ये सॉफ्ट मध्ये येणार आहे आणि पूनमचं मटेरियल असणार आहे.
अच्छा, ह्याचं कापड खूप सॉफ्ट आहे.
बाहेर जर बघायला गेलात ना तर हाच पॅटर्न तुम्हाला 250 ते 300च्या रेंजमध्ये भेटतो. तो आपल्याकडे तुम्हाला 200 पर्यंत तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार.
आणि व्हरायटीज ऑप्शन्स तुम्हाला एक दोन नाही, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
हा
बघू शकाल तुम्हाला देण्या घेण्यासाठी हे ऑप्शन्स खूप सुंदर राहणार आहेत.
ते पण येणार आहे तुम्हाला. ह्यानंतर होणार आहे तुम्हाला 220 रुपयामध्ये सिल्क मटेरियल सोबत येणार आहे.
वा, हा, सॉफ्ट आहे.
हे बाहेर तुम्हाला 300चे रेंज भेटतो, तो आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे 220 रुपयामध्ये होलसेलमध्ये.
होलसेल रेट आहे.
हा पण तुम्हाला सॉफ्टमध्ये येणार आहे, हलका फुलका मटेरियल असणार आहे. आपण प्युअर जॉर्जेट जो असतो ना तो असतो प्युअर जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे, तो तुम्हाला बसणार आहे तुम्हाला.
हा काय मटेरियल आहे? जॉर्जेट.
हा पण तुम्हाला 200च्या रेंजमध्ये भेटेल.
वा,
हा जर तुम्हाला वेगळं काही ठेवायचं असेल, कॅटलॉग पीस पाहिजे असतील ना, हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. वेगळं येणार आहे तुम्हाला न्यू लेटेस्टमध्ये आणि कॉटन सिल्क मटेरियलमध्ये असणार आहे पॅटर्न. हा तुम्हाला 250 रुपयाला भेटेल नवीन मध्ये.
सुंदर आहे. हा नवीन आलेला आहे पॅटर्न.
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन जसे पाहिजे ना तसे कलर्स येणार आहे, डिझाईन वेगवेगळे येतील. आणि हा सेम पॅटर्न हा नक्कीच दाखवेल ना तुम्हाला.
आता आपण एखादा ओपन करून बघू शकतो का?
एक पीस ओपन करून दाखवतो. पूर्ण डिझाईन येणार, विथ ब्लाऊज पॅटर्न असणार आहे आणि फ्लॉवर डिझाईन असणार आहे यामध्ये.
वाव,
हा पण पॅटर्न
बघू शकाल पूर्ण साडी तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. सुंदर आहे आणि याला लेस पट्टीवर गोटापट्टीचं वगैरे काम केलेलं आहे पूर्ण. तर खूप छान छान ऑप्शन्स आहेत आणि याची शायनिंग वगैरे कपड्याला बघू शकाल, पॉलिश बघू शकाल कपड्याला, तर खूप सुंदर आहे.
हा ब्लाऊज
म्हणजे हे आपण डेली यूजला घरच्या घरी जे असतात मम्मी वगैरे त्यांच्यासाठी पण आपण हे घेऊ शकतो डेफिनेटली साड्या.
आरामात. ह्यामध्ये पण हा जर पॅटर्न पहा तुम्हाला, हा सॉफ्ट सिल्क मध्ये असणार आहे. जर कोणाला लग्नासाठी जर द्यायचे असेल, गिफ्ट करायचे असेल ना, आपण पॅटर्न बेस्ट असणार आहे. हा प्राइस असणार आहे तुम्हाला 240 रुपयामध्ये हा पॅटर्न पाहताना.
वा,
आणि ह्यामध्ये कलर्स पाहताना कलर पण खूप छान छान कलर्स आहेत यामध्ये. पूर्ण 7-8 कलरचा पूर्ण सेट येतील तुम्हाला.
नवीन कलर्स आहेत.
ह्यात पुन्हा पूर्ण डायमंडनीच पदर येणार आहे तुम्हाला.
येस, हे सिरोस्के डायमंड टाईप आहे.
पदरावरती सिरोस्की डायमंड आहे तुम्हाला 240 रुपयामध्ये येणार आहे यामध्ये.
वाव,
यामध्ये पण कलर आहे, डिझाईन आहे, तुम्हाला जसे पाहिजे तसे येणार आहेत. त्यानंतर येणार आहे जर सिल्क कॉटन सिल्क मध्ये ठेवायचं असेल, लिलन कपड्यामध्ये जर बघायचं असेल तर बाहेर प्राइस बघायला गेलात ना तर 600 रुपये रेंज असतो, तो आपल्याकडे तुम्हाला 250 रुपयामध्ये येणार आहे फक्त.
हा, वाव,
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन तुम्हाला भरपूर आहेत. कलर डिझाईन जसे पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन येणार आहेत तुम्हाला यामध्ये.
येस, हे मी तुम्हाला सांगते ना, ह्याची मार्केट रेट 300च्या खाली नाहीच आहे.
कुठेही जावं 300च्या खाली कोणी नाही देणार, 300 350च्या खाली. त्यामध्ये तुम्हाला 250 रुपयाला आपल्याकडे भेटणार आहे. जर हा पण बघा शिफॉन मटेरियलमध्ये असणार आहे, तुम्हाला हा पॅटर्न बसणार आहे 280 रुपयामध्ये.
वाव,
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स जे आहेत पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन आहेत आणि न्यू लेटेस्ट डिझाईन येणार आहे.
खूप सॉफ्ट आहे, मस्त.
जसे पाहिजे तसे तुम्हाला डिझाईन भेटणार आहे, तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये येणार आहे, होलसेल प्राईसमध्ये असणार.
नक्कीच.
हां, तर हा पण पॅटर्न पहा, लेस बॉर्डरमध्ये येणार आहे. हा बघा 290 रुपयाला. बाहेर हा पॅटर्न 350-400च्या रेंजमध्ये भेटतो, तो आपल्याकडे 290 रुपयाला भेटणार आहे, 290 रुपयाला.
सुंदर आहे बघा. फक्त 290 रुपयाला ही सुंदर अशी साडी पाहायला मिळते आहे. ही देण्या घेण्यासाठी वगैरे तुम्हाला नक्कीच जास्त इम्पॉर्टंट आहे, आपले जे नजदीकचे रिलेटिव्ह असतात त्यांच्यासाठी वगैरे.
यामध्ये पण कलर्स आहेत बरेचसे, तुम्हाला कलर वगैरे तुम्हाला भेटणार आहेत लेस बॉर्डरमध्ये.
वाव, हा बघा. आणि मला जर ह्याच कलर मध्ये एक हवे असेल तर बल्क मध्ये
हा भेटेल ना तुम्हाला एक ह्यामध्ये जर पाहिजे असेल ना तुम्हाला, जर एक कलरची जरी ऑर्डर असेल तुमचे 100 पीस असो, 200 पीस असो, 500 किंवा 1000 पीस जरी असेल तरी ते आपल्याकडे आपल्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. तुम्ही ऑर्डर करून सहसा तरी आपल्याकडे असणारच आहेत, जरी नसेल तरी आपण ऑर्डर करून मागून देऊ.
वा मागवून देऊ शकतो.
हा
येस,
आपण बघा, जर हळदीसाठी जर तुम्हाला येलो कलर पाहिजे असेल ना स्पेशली आपण पॅटर्न पाहता येईल.
हा,
शिफॉन मटेरियल मध्ये असणार आहे, लेस बॉर्डर मध्ये असणार आहे, विथ ब्लाऊज पॅटर्न असणार आहे.
येस येस,
हळदीसाठी स्पेशली जर पाहिजे असेल ना, तुमच्या काय ऑर्डर असेल ना तर 500 पीस, 1000 पीस, 2000 पीस जसे पाहिजे तसे जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला क्वांटिटी ह्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ह्याची जी प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये.
वा.
हा, फक्त 300 रुपयामध्ये.
जसं आता मंडळ असतात आपले किंवा मग महिला बचत गट असतात किंवा पालखी सोहळ्याला लेडीजला एकच व्हरायटीमध्ये एकच पॅटर्नमध्ये साड्या पाहिजे असतात, तर कमी बजेटमध्ये कुठे अवेलेबल आहे? तर ही व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी आहे की कमी बजेटमध्ये सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला एकाच पॅटर्नमध्ये हवे असेल तर तुम्हाला मिळणार आहे. दादा, हे कोणते आहेत?
हे येणार आहेत तुम्हाला कॅटलॉग पीस असणार आहेत.
ओके,
हा, प्युअर ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये असणार, पाऊच पॅकमध्ये असणार आहे.
वाव, हे पण खूप छान वाटत.
500 600 जसा घेसाल तशी ह्यामध्ये 1000 रुपयापर्यंत रेंज असणार आहे तुम्हाला.
अच्छा, पाऊच पॅकिंग मध्ये का?
पाऊच पॅकिंगमध्ये येणार आहे तुम्हाला 500, 1000, 600, 700, 800, 900 घेसाल तशी व्हरायटी तुम्हाला यामध्ये पण कॅटलॉग पीसमध्ये.
येस, इथे बघू शकाल कॅटलॉग पीस वगैरे किती छान वाटतायत बघायला. तर नक्की हे पण तुम्हाला बजेटमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, तर नक्की एकदा विचार करू शकता इकडे येण्यासाठी.
हा नक्की. हे तर झालं तुम्हाला प्रिंटेड वगैरे. जर स्पेशल तुम्हाला काठपदरमध्ये जर नवरीसाठी स्पेशल काय ठेवायचं असेल ना ते पण आपल्याकडे तुम्हाला व्हरायटी बघा भेटणार आहे.
हा हा,
तर साऊथ इंडियन मध्ये जर न्यू पॅटर्न मध्ये हा पॅटर्न पाहता येईल.
अच्छा, वाव,
हा जर सेम पॅटर्न तुम्ही बघायला गेलात ना तर बाहेर रिटेल प्राइस मध्ये शॉपमध्ये जर पाहायला गेलात तर 10,000 12,000 प्राइस असणार आहे. ते आपल्याकडे तुम्हाला बसणार आहे फक्त 5,000, 6,000, 7,000, 8,000, 9,000 घेसाल तशी तुम्हाला यामध्ये तुम्हाला रेंज येणार आहे.
वा.
आणि यामध्ये पण तुम्हाला कलर साऊथ इंडियन सिल्कमध्ये
ह्या साड्या कशा आपल्या, ह्या साड्या कशा नवरीची आई, मामी, काकी किंवा नवऱ्याकडचे जे रिलेटिव्ह असतात त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप बेस्ट राहणार आहे अशा साड्यांचा देखील.
यामध्ये शालूमध्ये पण तुम्हाला रेंज येणार आहे.
वाव,
शालू बनारसी जर पाहायला गेला तर आपल्याकडे 1000 रुपयापासून स्टार्टिंग रेट भेटणार आहे. पुढे तुम्हाला 10,000, 5, 15,000, 20,000 पर्यंत पूर्ण शालूची रेंज भेटणार आहे.
अच्छा,
यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन ना जसे पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न्स आहेत.
ओके,
तर पूर्ण व्हरायटी दाखवणं तर शक्य नाही एका व्हिडिओमध्ये.
एका व्हिडिओमध्ये.
नक्कीच आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट करा. आपलं शॉप हे कल्याणला आहे.
वाव,
हे पण पॅटर्न पाहता येईल.
हे किती सुंदर आहे बघू शकाल हे. आणि डायमंड, सिरोस्के डायमंड असल्यामुळे निघत नाहीत आणि खूप शायनिंग बघू शकाल.
सिरोस्की डायमंड.
कपड्याला पिंकिश शेड दिलेला आहे ऑरेंज मध्ये, धूपछाव कलर आहे. हा पण एक बघू शकाल, Bridal wear मध्ये जातोय हा पण.
हा पण पॅटर्न,
वाव, किती सुंदर आहे बघू शकाल.
हा पण पॅटर्न.
कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन ना खूप सुंदर असतात ह्या Kalyan textile market मध्ये. तर नक्की एकदा विचार करू शकता. हा बघू शकाल एक
हा तुम्हाला पैठणीमध्ये आहे, नथ पैठणीमध्ये.
नथ पैठणीमध्ये हा ब्लाऊज आहे का?
हा, आणि याच्यामध्ये ब्लाऊज जो आहे तो पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे तुम्हाला.
वा, तुम्हाला ब्लाऊज मध्ये काहीच खर्च नाहीये, तुम्हाला डायरेक्ट शिवायला द्यायचं आहे. पॅटर्न बघू शकाल, तुम्हाला ब्लाऊजला इथे सुंदर दिलेला आहे, डोली पॅटर्न दिलेला आहे. ब्रायडल साठी हा खास राहणार आहे. आणि हातावर पण बघू शकाल पूर्ण डोली पॅटर्नचं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन असतील ना दादा?
भरपूर कलर्स आहे, डिझाईन आहे, तुम्हाला पूर्ण जसं पाहिजे तसे.
तरी याची काय प्राइस राहील?
ह्यामध्ये तुम्हाला 3000, 4000 तसे वर्क ब्लाऊज मध्ये पाहिजे असेल पैठणी तर आपल्याकडे 1800 रुपयापासून स्टार्टिंग रेट भेटतो पैठणीमध्ये, वर्किंग मध्ये.
वा, खूप सुंदर आहे.
सिल्क मध्ये साऊथ इंडियन सिल्क पाहिजे असेल हा 1500 रुपयाला येणार आहे पॅटर्न तुम्हाला.
फक्त 1500.
हा, फॅन्सी वगैरे काही नवीन ठेवायचं असेल हा पण फॅन्सीमध्ये आहे पॅटर्न पण पाहता येईल तुम्हाला, एकदम लेटेस्ट मध्ये पॅटर्न.
मस्त. हा, हा कलर पण बघू शकाल किती सुंदर आहे. म्हणजे जे युनिक कलर्स आहेत ना ते तुम्हाला नक्की ते पाहायला. बॉटल ग्रीनला येल्लोचा टच दिलेला आहे, खूप सुंदर आहे हा पण शेड कलरचा. तर पुढे अजून पाहूया आपण.
पैठणीमध्ये हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
अच्छा, व्हाईट पैठणीमध्ये.
व्हाईट पैठणीमध्ये, ऑफ व्हाईट मध्ये आहे.
वाव,
पोपटीच बॉर्डर वगैरे दिलेली आहे, मुनिया बॉर्डर ते म्हणतात पॅटर्न.
हा मुनिया बॉर्डर. हा किती मस्त आहे हे बघू शकाल. आता आपण खोलूया नको हे, कारण का खराब होऊ शकतं व्हाईट कलर असल्यामुळे. खूप प्रॉपर उघडल्यावरती किंवा नेसल्यावरती ना खूप सुंदर दिसणार आहे हे बघू शकाल. आता पदर वगैरे मस्तच आहे. मला तर खूप आवडला हा कलर, हा युनिक कलर.
पहा ना, ओपन करा, पण करा.
करू ओपन, पण मला भीती वाटते, व्हाईट आहे ना, मस्त आहे.
नाही, ऑफ व्हाईट मध्ये आहे आपण
हा युनिक राहणार आहे ह्या व्हिडिओ मधला, कारण का हा रेअरली बघायला मिळतं आपल्याला.
हा पॅटर्न जो आहे
सुंदर आहे बघू शकाल, मस्त. वाव. आणि याच्या ब्लाऊजला पण बघू शकाल पूर्ण पट्टा दिलेला आहे, जिथे आपण त्याचं हाताला किंवा बॅकला पण वर्क करू शकतो. तर खूप छान छान व्हरायटी झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला एक सुंदर असं छोटी घडीवाली साडी दाखवणार आहे.
हा नक्कीच कडियाल सिल्क मध्ये पॅटर्न आहे पहा.
ही बघू शकाल केवढी छोटीशी घडी झालेली आहे, सिल्क असल्यामुळे ती एवढीशी छोटी घडी झालेली आहे. आणि आता जर ट्रेंडिंग आहे कलर सध्या गोल्डन आणि सिल्वरचा चालू आहे, तोही देखील तुम्हाला इथे मिळणार आहे.
आपण पैठणीमध्ये पॅटर्न पाहता येईल पहा, पैठणीमध्ये आहे हा सेल्फ मध्ये.
वा, हा का?
आता ह्या सेल्फ मध्ये खूप चाललेला आहे. आता ट्रेंडिंग जर पाहायला गेलात ना तर सेल्फ पॅटर्न खूप छान आहेत.
हा हा, येस,
ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहिजे असेल तर कॉन्ट्रास्ट पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे. कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फ आहे आणि ह्यामध्ये डिझाईन तुम्हाला असंख्य असे वेगवेगळे डिझाईन पाहायला बघायला भेटणार आहे पैठणीमध्ये.
वाव, येस, हे पैठणीमध्ये.
तशी पैठणी तर आपल्याकडे 500 रुपयापासून स्टार्टिंग रेट भेटतो पैठणीचा, ते पण मी तुम्हाला दाखवून देईल पुढे.
वा,
तुम्हाला जसं घेताल तसे 2000, 3000, 5000, 6000 घेसाल तशी तुम्हाला रेंज पाहायला बघायला भेटणार आहे.
येस,
हा पण पॅटर्न येणार पैठणीमध्ये, आपण पॅटर्न पाहता येईल. जर चंद्रकोरमध्ये पाहायचं म्हटलं तर चंद्रकोर पण आपल्याकडे 200 रुपयापासून सुरुवात रेंज येणार आहे तुम्हाला चंद्रकोरमध्ये.
चंद्रकोर मध्ये.
जी हे पैठणी, हे हा पण पॅटर्न आहे नथ पैठणीमध्ये, येणार आहे तुम्हाला 460 रुपयापासून सुरुवात.
वाव, बघू शकाल, मस्त आहे. फक्त
पैठणीमध्ये पॅटर्न आहे, पूर्ण पदर जो आहे तो पूर्ण भरलेला पदर येणार आहे तुम्हाला.
भरलेला आहे. येस
हा एक मी एक पीस ओपन करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल तुम्हाला व्हरायटीमध्ये.
येस, बघू शकाल हा नथ पैठणीमध्ये फक्त 460 रुपयापासून चालू आहे.
460 रुपयाला भेटेल. यामध्ये पण तुम्हाला कलर्स पाहिजे असेल ना, जसे पाहिजे तसे कलर्स पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे त्यामध्ये.
मस्तच आहे.
आपण येईल तुम्हाला कॉटन सिल्क मटेरियल पाहायचं असेल, हा पण आहे 500 रुपयामध्ये. जो बाहेर मार्केटला 800-900च्या रेंज असतो तो आपल्याकडे तुम्हाला 500 रुपयापर्यंत पाहायला बघा भेटणार कपडा.
वा, खूप मस्त आहे हा पण फॅब्रिक मस्तच आहे. मला ते हे आवडलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन बघा, एवढे सारे कलर ऑप्शन्स आहेत.
आपण कॉपर पैठणी कलर्स ऑप्शन तुम्हाला जसे पाहिजे तसे आहे त्यामध्ये. हा हे कॉपर पैठणीमध्ये आहे, आपण बसणार तुम्हाला 430 रुपयाला, फक्त फक्त 430 रुपयाला.
अच्छा, बापरे, म्हणजे यांच्याकडे सगळं रिझनेबल रेट आहे. हा मस्त. आणि फॅब्रिक क्वालिटी म्हणाल ना तर मस्तच वाटतं आहे सगळ्या ह्याची कपड्याची.
हे तुम्हाला पूर्ण व्हरायटी, हे फक्त आपलं सॅम्पल एरिया आहे, जेवढं तुम्ही पाहताय ना तेवढं सॅम्पल एरिया आहे. त्यापेक्षा आपलं मोठे पाठीमागे गोडाऊन आहेत, 4-5 गोडाऊन आहेत, त्यामध्ये आपल्याला स्टॉक पाहिजे तसा भेटतो.
स्टॉक लोडेड असतो. येस,
येस, हे तुम्हाला एक सगळं पॅटर्न सिल्कमध्ये, ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे
वाव, मस्त आहे. हा, हे पण खूप मस्त आवडलं मला. पॅटर्न्स डिझाईन हे जे लेटेस्ट आहेत ना तेच आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
कॉपरमध्ये. हा पण आपण बघायला तुम्हाला कांजीवरम सिल्कमध्ये आहे, हा एवढा बॉर्डरमध्ये येणार तुम्हाला. आपण पॅटर्न हे सगळे 400, 500, 600, 1000, 500, 600, 800 पर्यंत तुम्हाला हे सर्व पॅटर्न तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहेत.
कलर कॉम्बिनेशन पण मस्त मस्त आहे सर.
तशी काठामध्ये आपल्याकडे कमीत कमी 200 पासून रेंज स्टार्टिंग रेट भेटणार आहे तुम्हाला.
हा पण एक कलर बघा, बिस्किट कलर वगैरे आहे.
हा पण तुम्हाला पॅटर्न पाहता, हा सिल्कमध्ये पॅटर्न आहे, आपण सॉफ्टमध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस तुम्हाला यामध्ये पाहायला बघायला भेटणार.
वाव, हा पण एक बघू शकाल सिल्क मध्ये आहे आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट वगैरे बघू शकाल तर सुंदर दिलेला आहे. ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट तुम्हाला इथे मिळत आहे आणि याचं कापड खूप जास्त सॉफ्ट आहे.
आपण सिल्कमध्ये ऑर्गेन्झा सिल्क जे आहे ते पॅटर्न तुम्हाला पाहायला बघायला भेटणार. ह्यामध्ये आपल्याकडे 600-700 रुपयापासून रेंज स्टार्ट भेटणार आहे तुम्हाला.
अच्छा,
600-700 पासून सुरुवात होणार आहे तुम्हाला याच्यामध्ये.
वा. आता आपण थोडं डिझायनर कलेक्शन मध्ये जातोय.
डिझायनर जर बघायचं म्हटलं ना, डिझायनर पण आपल्याकडे कमीत कमी 500 रुपयापासून सुरुवात रेंज येणार आहे तुम्हाला.
अच्छा,
500 पासून सुरुवात भेटेल तुम्हाला, पुढे पाहिजे तसे तुम्हाला व्हरायटी तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. आपण पॅटर्न फॅन्सी मध्ये पाहता येईल तुम्हाला.
वाव, फॅन्सी मध्ये 500 रुपयापासून जे कलेक्शन यांच्याकडे स्टार्टिंग आहे ते रिसेप्शनला वगैरे आपल्याला लागतं.
जर वेगळं काय ठेवायचं असेल बॉलिवूड कलेक्शन मध्ये वगैरे, ते पण तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. बॉलिवूड कलेक्शन मध्ये आपण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
वाव,
यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन पाहिजे तसे येणार आहेत
मस्त आहे.
वेगवेगळे.
हे पण एक कलर बघू शकाल, हे पण खूप छान वाटतात.
आपण पॅटर्न
रिसेप्शनला वगैरे युजली असेच कलर जे आहे ते यूज होतात. हे डबल ह्याच्यामध्ये आहे,
आपण पॅटर्न नेटमध्ये येईल तुम्हाला.
नेटमध्ये आहे. येस, हा पण खूप छान आहे, बघू शकाल, मस्त आहे. हे नवीन लेटेस्ट जे आहे डिझायनर 2025चं जे आहे कलेक्शन ते तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे, जे की रिच रॉयल आपल्याला हवंच असतं प्रत्येक फंक्शन्सला.
आपण पॅटर्न हा गोल्डन शेडमध्ये आहे, गोल्डन.
हा Golden shade, yes,
यामध्ये तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हरायटी आपल्याकडे फॅन्सीमध्ये पण अवेलेबल असणार आहे तुम्हाला.
बर नक्कीच.
500 पासून, कमीत कमी 500 पासून सुरुवात होणार आहे. पुढे 3000, 4000, 5, 10,000 पर्यंत तुम्हाला फॅन्सी वर्क आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
4000 फॅन्सी मिळणारच आहे. येस,
त्यामध्ये अजून काही डिटेल पाहिजे असेल स्क्रीनवरती नंबर आहेत, जरी तुम्ही व्हॉट्सअपवर हाय पाठवू शकता किंवा कॉल जरी केला तरी तुम्हाला पाहिजे असेल सपोर्ट म्हणाल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला जर घर बसल्या काही व्यवसाय चालू करायचा असेल तर कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्हरायटी देण्याचा प्रयत्न करू शकतो.
तरी कितीचा माल घ्यावा लागेल?
असं काही नाही, लिमिट तर नाही आहे तशी आपल्याकडे की तुम्ही 5,000 पर्यंत, 10,000 पर्यंत किंवा 20,000 पर्यंत पण जर शॉप टाकायचं असेल तर मिनिमम तुमचं बजेट हे 5 ते 10 हजारची रेंज असली पाहिजे.
नक्कीच, कारण का तेवढी व्हरायटी दाखवायला पाहिजे कस्टमर्सला.
हा व्हरायटी तुम्हाला, हा तर कमी बजेटमध्ये तुमचं अधिक जास्त व्हरायटी तुम्हाला नक्कीच भेटेल. जरी सिंगल जरी साडी पाहिजे असेल आपल्याला तरी तुम्ही शॉपवरती येऊन व्हिजिट करू शकता आपल्या सिंगल.
व्हिजिट करू शकतात.
हा.
येस, तर नक्कीच तुम्हाला आता पण भरपूर सारं कलेक्शन दाखवले. ते 100 रुपयापासूनचं कलेक्शन आहे यांच्याकडे, ते अगदी 35,000पर्यंत Bridal collection असतं तेही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सिंगल साडी पण तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. असं नाही की हे होलसेल मॅन्युफॅक्चरचं आहे तर तुम्हाला बल्कमध्येच घेतलं पाहिजे असं नाहीये. सिंगल साडी देखील तुम्ही इकडे येऊन परचेस नक्कीच करू शकाल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. परत तुम्हाला एकदा ॲड्रेस मी परत एकदा सांगते. ह्याचं आहे Kalyan textile market, Gove Naka, Kalyan Bhiwandi रोडला यायचं आहे. भारत पेट्रोल पंप आहे त्याच्या अगदी शेजारी आहे. पिंपळघर म्हणून एक फेमस आहे, त्याच्या अगदी शेजारी तुम्हाला यायचं आहे Kalyan textile market. Contact number मी स्क्रीनवरती फ्लॅश करते आहे, ऑर्डरसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. Bye bye, take care.